हॅलो मित्रांनो, कशा आहात सगळेजण? चांगले आणि मस्त. चल तर आता वाजत आहेत 12 आणि आता आम्ही जात आहोत DSला. DSला जाऊन पहिला नाश्ता करूया, त्याच्यानंतर D-Martला जाऊया. तर चला.
तर फायनली DS हॉटेलला आलो आणि आल्या आल्या इतका मोठा प्लेन डोसा मागवला. ते डोसा खातो आणि लगेच आम्ही निघतो D-Martकडे. D-Martला कारण मित्राला घ्यायचं राहते रनिंगसाठी टी शर्ट आणि नाईट पॅन्ट. तर लगे मग आता ते तर D-Martशिवाय चांगलं कुठंच भेटत नाही असं म्हणू लागला मित्र. लगेच D-Martला आलो. D-Martला आल्याच्यानंतर आता पार्किंगसाठी पुढे जावं लागते. लगे पार्किंगमध्ये जातो आणि गाडी लावून टाकतो. नंतर लगेच मध्ये येतो. मध्ये आल्याच्यानंतर वरी तर काही काम नसते, तर जावं लागते खाली, कारण खालीच नाईट पॅन्ट टी शर्ट भेटते. तर लगे खाली येतो कपड्याच्या ह्याच्यामध्ये आणि खाली येता येताच बालाजीचा फोन फुटून जातो. आता डिस्प्ले गेलेला राहतो, तर आता त्याच्यासाठी आम्हाला जावं लागणार आहे हनुमानपेठला. तर आता मित्र कपडे घेणं झाल्याच्यानंतर एकदा घरी जातो. घरी गेल्याच्यानंतर काय पुरे पाऊस पडत राहते. पाऊस पडू लागल्यानं आता जाता काही येत नाही, पण पाऊस कमी झाल्या झाल्या मित्राचा फोन येतो की लगेच आम्ही जातो हनुमानपेठला. तर बघू शकतो किती डॅमेज झाला आहे फोन, म्हणजे वरची स्क्रीनच काम करणार गेली, ती मधातली फक्त उजेड दिसू लागला, लाईट येऊ लागली. त्याच्यानंतर आम्ही आलो गांधी पुतळ्याजवळ. आल्याच्यानंतर इथं रिअलमीचं एक दुकान आहे, तर इथं मोबाईल शॉपिंग आहे. तर तिथं लगेच जातो मध्ये आणि मध्ये गेल्याच्यानंतर आता बघू शकतो मोबाईलला ठेवलेला आहे गरम करण्यासाठी, कारण मागाला कवर काढावं लागते, नंतर डिस्प्ले टाकतात. तोपर्यंत मी इथं अल्ट्राचा फोन होता जवळच, तर लगेच तिथं मी उगं कॅमेराची क्वालिटी चेक करत होतो मागून पुढून वगैरे. तर आता रिपेअर होत आहे तोपर्यंत काय करावं म्हणून टाईमपास मी करत होतो इथं टाईमपास. त्याच्यानंतर बालाजीचा फोन गरम झाला होता आणि मागाला डिस्प्ले वगैरे काढून चेक करू लागले. त्याच्यानंतर ठीक झाल्याच्यानंतर असे रबर वगैरे लावून दिले. त्याच्यानंतर आलो दुकानाच्या बाहेर आणि लगे आता निघालो घराच्या साईडला. पण घरी जाता जाता मित्र म्हणला काहीतरी खाऊन जाऊया, आता खूप रात्र झाली आणि भूक पण लागली. तर मग आम्ही काय लगेच पुढल्या साईडला राहते मंचुरियनचं दुकान, की लगेच मंचुरियनच्या दुकानावर जातो. आता मंचुरियन खातो. आता मंचुरियन खाणं झाल्याच्यानंतर लगे आम्ही निघतो घराकडं, कारण खूप म्हणजे खूप अंधार झालेला राहते. त्याच्यानंतर घरी आलो. घरी आलो तर काय 9 वाजलेले राहतात आणि देवांश करत आहे डॅन्स. इथं बघू शकता देवांश करत आहे डॅन्स. तर त्याचा डॅन्स झाल्याच्यानंतर आता काय मग व्लॉगला करतो आता एंड. I hope आजचा पण व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर भेट.